ती डिवोर्स फाईल जितकी जपतेस ना तेवढं नवऱ्याला जपलं असतं ना तर आज या घरात चित्र वेगळं असतं.
तुझ्यावर हसू की तुझ्या विनोदावर हसू हेच कळत नाही मला.
तो चॉईस तुझा आहे. दोन दिवसानंतर तो चॉईस तुला राहणार सुद्धा नाही. तुझ्या मैत्रिणीने तारखा लांबवल्या नसत्या तर एव्हाना आपला घटस्फोट झालाही असता.
तुझ्या आधी घटस्फोट मला हवाय, कारण तुझा त्रास अधिक मला होतोय. ते ते तुटतंय माझं मन. आणि कसा निर्लज्जासारखा तू बोलू शकतो रे की तुला हवाय म्हणून?
ही तळपायची एक मस्त चिरल्यावर एक गाव दोन तुकडे करतेस ना, हेच कारण आहे घटस्फोटाच्या मुळाशी. तुला काय करायचं आहे? तू आमच्या परे पडू नको, आम्ही आमचं बघू. निर्लज्ज वेड आहेस का? या छोट्या छोट्या वाक्यांचा स्फोट म्हणजेच घटस्फोट. मला शिकवतो.
हो शिकवते, तुलाच शिकवते. या घटस्फोटाच्या टोकावरती मला कोणी आणून ठेवलंय? संसारात बाई बोलते ती काय टाइमपास म्हणून बोलत नाही. वेडी झाली का मी? माझ्या बोलण्याचा मतितार्थ समजून घेतला असता ना तर आज आज आपल्यामध्ये ही ही वेळ आलीच नसती.
तुला शहाणं करण्यासाठी तुझ्या मैत्रिणीने हा वेळखाऊपणा केला, तो वेळ सार्थकी लाव. जमला ना तर थोडं चिंतनही कर.
तेवढंच राहिलंय. मी करते चिंतन, आणि तू काय करणार आहेस?
झक मारणार.
सहा महिन्यापासून तेच तर करत आलाय. दगा देऊन नामा निराळ व्हायचं
दगा या शब्दाचा अर्थ कळतो का तुला?
नाही. कळण्याची लहान नाहीये मी. कळतो म्हणून वापरला तो.
अक्कल असती तर हा शब्द वापरला नसता.
अक्कल काढू नको हं? अक्कल काढायला लग्न नाही केलंय मी.
का केलंय लग्न हेच कळत नाही. खेळलो जुगार पडलो गार.
घे. जसं तुम्हाला वाटतं ना तसं आम्हालाही वाटतं चेतन. आई वडिलांचं घर सोडून आम्ही येतो म्हणजे खरा जुगार आम्हीच नाही का खेळत? तेवीस चोवीस वर्षाची मुलगी आपल्या आई वडिलांचं आपल्या राहतं घर सोडून तुमच्या विश्वासावर निघून इथे येते म्हणजे खरा जुगार कोण खेळतं? तोंड उघडायला लावायचं आणि उघडलं की मग वाईट वाटतं.
सॉरी
हा पुन्हा बोल.
सॉरी.
पुण्यात ही ही डिवोर्सची फाईल आहे म्हणूनच ना.
नवऱ्याने अपराध मान्य केला की तुम्हा मुलींचा जो काही अहंकार उफळून येतो ना, हा अहंकारच जास्त घातक आहे ना.
मी ह्या टोकाचा निर्णय घेतला तेव्हा सॉरी शब्दाचा अहंकार गळून नाही का पडला चेतन? संसारात एवढं खेचायची वेळ येतेच कशासाठी?
हा विचार संसार दोन्हीकडून व्हायला नको. मला एक सांग, सेक्ससाठी मी तुझ्यावर कधी बळजबरी केली का?
मी तसं म्हणाले नाही, आणि डिवोर्समध्ये तसलं काय घाणेरडं लिहिलं देखील नाही. नाहीतरी जवळ येण्यावरून आपल्यामध्ये कधीच वाद झाले नाही.
बळजबरीच्या पोटी प्रेम नसतं,
सुंदरता हे मन समजून घेण्यात आहे, माहितीये मला. एखाद्या दिवशी सेक्स करताना मनाचं समाधान झालं नसेलही, पण इतर दिवशी शरीर उपभोगून आनंदाने झोपी गेलासच ना.
तेच म्हणतो मी. बळजबरी बिछाण्यात नसावी, तशी ती संसारातही नसावी.
तू कोड्यात नको बोलूस, कळेल असं बोल काहीतरी.
बस, अगं बस. असं कधी कधी ऐकलं की बरं वाटतं. बाहेर पाऊस किती छान पडतो. अगं बघ,
नाही
तुला भंकस कशी नाही कळत ग?
सगळं तुला कळतं, हाच तर प्रॉब्लेम आहे.
हाच तर प्रॉब्लेम आहे. झाली चूक, बोलू.
हे काय होतं?
तुला कळत नाही ते भंकस.
काय सुधारणार नाहीस तू.
हे माहित असून सुद्धा डिवोर्स घेतेस. बरं मला एक सांग, लग्नात तुला मोठेपणा मिरवायचा का असतो?
मोठेपणा? कुठला मोठेपणा?
आपल्या त्या हर्षाच्या लग्नात मी शर्ट ऐवजी टी शर्ट घातलं तर तू घर डोक्यावर घेतलंस आणि मंडपात ही बडबड.
हा
एखाद दिवशी घातला टी शर्ट, काय फरक पडतो? सुंदरता संसार टिकवण्यात असते, फॅशनेबल कपड्यात नाही. मनाच्या घड्या चार चौघात मोडायच्या आणि स्त्रीच्या घड्या कपड्यावर घालून मिरवायचं, काय अर्थ मला सांग? पण नाही, कार्यक्रमातून इतके वेळा पाडलंस की तितके वेळा रिक्षाला रिक्षाचं मीटर देखील पाडत नाही.
झालं? आता मला एक सांग, लग्न ठरतं तेव्हा तुम्ही मुलं काय करता?
बॅचलर पार्टी देतो.
आनंद साजरा कसा करायचा याबद्दल माझं काही एक म्हणणं नाही.
नशीब माझं.
राहत्या घरात काय बदल करता?
एक सहा झडपी कवाड बांधतो.
त्यासोबत एक ड्रेसिंग टेबल?
हो, बायकोनी सुंदर दिसावं म्हणून.
एक्झॅक्टली. तिने सुंदर दिसावं ही अपेक्षा आणि तुम्ही नीटनेटकं राहावं ही अपेक्षा केली तर तुमचा इगो आड येतो. पुरुषी तोरात बायकोच्या तोंडावर एक वाक्य फेकून देता, तू मला विचारणारी कोण? पण हे विचारणारी ती तुझी बायको आहे हे ध्यानात नाहीये.
अरेच्चा, इतकं सगळं असतं. तुम्ही बायकांना खूप खोलात जाता.
तुम्ही पुरुष हृदयच इतकं खोलात ठेवता, मग आम्हा बायकांना तिथे उतरावं लागतं.
वरवर ठेवलं तर बायको हृदयात उतरणार कशी?
इतकंही खोल ठेवू नये की बायको तिथे पोहोचेल पोहोचेल तोपर्यंत गुदमरून जाईल.
आपल्या माणसाच्या आत उतरायला का गुदमरावं लागतं नेहा?
माणूस स्वतःच्या आत उतरायला गुदमरतो. नवरा म्हटला तरी तो वेगळाच, वेगळं मेंदू म्हणजेच काय वेगळं रसायन. संसार विश्वासावर टिकतो, तो कधी तुटेल याचा नेम नाही. आणि आत उतरायचं म्हटलं म्हणजे अंधार.